तुला काही अक्कल वगैरे आहे का नाही?
डबल साऊंड सिस्टीम आणली म्हणते रे काही पडायसाठी. हा बोला.
मला बोला काय तुला लईच नांगट नांगट गट ठेवणी चाललं काम आहे.
नाही बोला ना.
अरे बाबा, आल्यापासून आपण देवादेवाचे गाणे बोलले, गाण्याचे जमन झाले, गाण्याचे सुमरण झाले दादा.
बरोबर आहे. झाले देवा. हा.
कारण की कुठलाही कार्यक्रम असो, कथा असो, कीर्तन असो, भागवत असो, रामायण असो, पारायण असो, कुठलाही कार्यक्रम असो, सुरुवात गाण्यापासून होते.
बर. बरोबर आहे. हा.
गाण्याची जर स्तुती केली, रीतीचे कार्य सिद्धीला जातात.
हा. बरोबर आहे.
आणि जर कधी गाण्याचे नामस्मरण घेतले नाही तर रीतीचे कार्य सिद्धीला जात नाही, आहे की नाही?
हा. बरोबर. हा.
म्हणून आपण नियमाप्रमाणे त्या गणाची स्तुती केली.
हा.
गणाच्या पाठीमागे कोण असत?
वळवळ.
वळवळ.
अरे असं कुठं नका आणू ना, बळच घरी येऊन बली तर येत नव्हतं, कुठं टोले देता का?
अरे नालाय का, गणाच्या पाठीमागे वळवळ असते का मग?
हा? मग मला माहित आहे का ते द्वाराकडचा माणूस मला काय
गवळण.
हा बाय कुठा काठी नका मारा काय झालं?
लांब पळू नको तू असा.
मी नव्हतो, अरे मी नव्हतो. तुम्हाला तरी म्हणलो होतो 6 वर्षानंतर भेट पडेल बरं तुमच्या हातवासात येऊ राहिलो.
इकडे गणाच्या पाठीमागे असते
ग ग म्हण रे.
गवळ
असं
गवळण असते, है की नाही?
झालं का त्या म्हाताऱ्याने असं असं समाधान तुमचं आता सांगू नाही राहिलो.
छोटी मोठी गणगवळण घेणार पुढील आपल्या कथेच्या म्हणजे अर्थात वगनाट्याच्या.
हा.
कोणी त्याला कथा म्हणतं, कोणी वगनाट्य म्हणतं, कोणी कहाणी म्हणतं, कोणी लावणी म्हणतं, है की नाही?
हा.
मग छोटी मोठी गणगवळण घेणार.
बरोबर. हा.
गवळणीशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही.
बर.
आम्हाला सुद्धा माहिती आहे तुम्हाला कथाचीच आशा आहे, म्हणून आम्ही शॉर्टकट मध्ये गवळण घेण्याचा प्रयत्न करू.
हा.
छोटी मोठी गवळण घेणार, पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार.
आणा घेणार करणार.
मग चांगल्या कामासाठी वेळ न लावता मी थोड्या वेळा करताना होतो तुझा देव आणि तू माझा.
हा. देव मी आणतो शेंदुरम लावतो तुम्हाला वरी मागच्या
शेंदूर ते नवीन येता निघला म्हणेन ते म्हणणे.
देवाला काय लावित असते?
अरे बावळ्या, मी तुझा देव झाल्यावर तू कोण होणार माझा?
हा. सुद्धा
मग तेच म्हणायचं म्हणे आणतो शेंदूर.
सामान माहित असतो तुम्हाला कुठं निघतो दम सांगू
काय म्हणला?
मला सांगू तर तुम्हाला कुठं निघतो दम, मग दम धरतात राव.
असं का?
हा.
म्हणजे थोड्या वेळा करता तू माझा सुदामा होणार.
हा.
नेहमीप्रमाणे आपली कामगिरी कोणती आहे?
आपली हीच कामगिरी ज्याचा चारा बांधून भोला वावरात का चोरायचा पासून
कोणती रे? हा, चारी मारायला लोक आपण इथं.
मग आपलं काय?
नालाय कुठला
मग मला आपल्या इथला
बेसराम गाढव मुस्कळ हाणू का?
वाड्यातला कुमारात इथला लागल
इकडे
लय रागी ठेव तुम्ही.
इकडे.
येऊ राहिलो. अरे येतो येतो.
आपली नेहमीप्रमाणे कामगिरी कोणती आहे?
गवळणी आडायचं.
कुंजवनामध्ये जावं, गवळणीचा रस्ता बंद करावं, त्यांच्याकडून आपल्या मनाची मन करमणूक करून घ्यावं, म्हणजेच आपली अर्थात आपली चरण सेवा करून घ्यावं.
हा. बरोबर आहे. हा. बरोबर. आता जर गवळण थांबली नाही ना, तुम्ही एवढं मारलं एका ठोल्यातच गवळणीचा माठ गेला.
हा. कोणाला?
तुम्हाला नाही नाही, तुमचा एवढा हातोडा पाहून तुमच्याकडे कशाला हात करू देवा.
मी आणलं का मला मारतो? गवळणीचा रस्ता बंद करायचा.
बरं, मला एक ठेपा सांगा.
हा.
तुमचा एवढा हातोडा जड आहे मानले, तुम्ही याच्या पहिले कोणतं काम करीत होते?
हा. मी का याच्या पहिलं का?
हा?
तुला काय वाटतं बाबा काय करेल असेल याच्या पहिलं?
माय अंदाजाने एक आहे.
हा.
रविवार गुरुवार दोन वार येते ना आठवड्यात.
हा हा हा.
मग गेवराई राजूर घेत होते का बैलाचा
सांगितलं काम कर.
काही गाफा थापा करता का?
कमरेवरचा हात काढ.
अय कलूक.
काय काढ.
सरळ उभं राहायचं.
हा.
काय सांगितलं? छाती नको फुगू. लवकरात लवकर गवळणीचा रस्ता बंद करायचा. मग चांगल्या कामासाठी वेळ न लावता चल लवकर.
बरोबर. घरी काय करता?